पुण्याचे भाजपचे आमदार सुनील कांबळे यांचा आणखी एक प्रताप समोर आला आहे. आज सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार ससून रुग्णालयात घडलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. आज सकाळपासून ते विविध विकास कामांची पाहणी करत आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम पार पडला होता, त्यावेळी ही घटना घडली आहे. शिवाजी सरक असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. आमदार सुनील कांबळे यांनी मंचावरून खाली उतरत असताना पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. पोलीस कर्मचारी हे सुरक्षा आणि त्यांचे काम बजावत असताना कांबळे यांनी पोलीस कर्मचाऱ्याला कानशील लगावली. या प्रकारामुळे सर्वजण अवाक झाले. दरम्यान सुनील कांबळे यांनी केलेली मारहाणीची दिवसभरातील ही दुसरी घटना आहे. सुनील कांबळे यांनी आज सकाळी देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली होती. उद्घाटन कार्यक्रमाला माझे नाव का नाही टाकले असे विचारत त्यांनी राष्ट्रवादीचे वैद्यकीय कक्षाचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र सुरेश सातव यांना मारहाण केली होती. राष्ट्रवादीच्या या पदाधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावली होती. तर हा दुसरा प्रकार म्हणजे अजित पवार यांच्या उपस्थितीत जेव्हा कार्यक्रम संपला तेव्हा दिलीप कांबळे हे मंचावरून खाली उतरत असताना त्यांनी या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी यांना कानाखाली लगावली. पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी त्यांचे काम करत असताना कांबळे यांना अचानक राग अनावर झाला. त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावली व भाजप नेत्यांच्या या वर्तणुकीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. मात्र या सगळ्या आरोपांचं खंडन सुनील कांबळे यांनी केलं आहे. माझा राग प्रशासनावर होता, मी कुणाला मारहाण केली नाही असं सुनील कांबळे म्हणाले आहे.
विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने, हे तर तुम्ही बोलले ना.
नाही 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 बोललो ना, संवाद मी केला त्यांच्याशी, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
हा, असा संवाद झाला नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झाला विषय?
पण त्याचा विषय आता त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत ह्या पाठीमागं कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करतो.
राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्या नेत्याला पण तुम्ही मारहाण केली असा पण एक आरोप केला.
आता विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे की भाजपचे आमदार, खासदार अशा पद्धतीने उद्धट वागतात, त्यांना काही परमिट मिळालंय का?
सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही, त्यांनी योग्य ते सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे. त्या मोठ्या आणि त्या अभ्यासू आणि सगळं ग्राउंड लेवलवर असणाऱ्या त्या नेते आहेत, त्यांनी खरं तर ही परिस्थिती काय नेमकी झाली त्याची त्यांनी माहिती घेऊन त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यावर फार काय बोललं नाही.
राष्ट्रवादीच्या पण एका नेत्याला तुम्ही स्थानिक मारहाण केली.
आता बोललो ना दादा, तुम्ही उशीर आले, बोललो ना.
ठीक आहे, ठीक आहे, चला. चला, चला,
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.